परंतु आम्ही तिथं पदर खोचला पाहिजे कमराला. आम्ही संडास साफ करणार नाही, आम्ही तुमचं निंदून काढणार नाही, आम्ही तुमची सगळी शाळा झाडणार नाही. आमचं काम आहे तेवढं आम्ही करणार, हे ठामपणे तुम्हाला तिथं सांगता आलं पाहिजे. यासाठी संघटनेची लढाई वाढली पाहिजे, यासाठी संघटनेची ताकद वाढली पाहिजे. आज जिल्ह्यामध्ये 6000 कर्मचारी आहेत, परंतु आज आपली संख्या बघा, कसं हलणार हे जिल्हा परिषद. त्यामुळं प्रत्येक माझ्या भगिनीची, प्रत्येक माझ्या बांधवाची ही जबाबदारी आहे. घरी बसलेले जे कामगार आहेत, ते झोपलेले आहेत, त्यांना जागी करणं आणि इथं घेऊन येणं, त्याशिवाय आपले प्रश्न सुटत नाहीत. आज आपल्या मागून ज्यांची निवड झालेली आहे, प्रत्येक गावामध्ये आशा वर्करला तुम्ही ओळखता. 500 रुपयावरून आज 15,000पर्यंत एक आशा पोचते. आम्हाला चीड आली पाहिजे. आम्ही या देशासाठी काम करतोय. आम्ही जरी समाजसेवेच्या माध्यमातून काम करत असू तरी या देशातल्या पुढच्या जे युवकाला घडवण्याचं आम्ही काम करतो, म्हणून त्या घामाचा दाम मिळाला पाहिजे, यासाठी आम्हाला चीड आली पाहिजे. काय म्हणते महाराष्ट्र शासन? जिल्हा परिषद शाळा बंद करा. जिल्हा परिषद शाळा बंद केली, आम्ही तर घरी बसू, पण जिल्हा परिषद मध्ये जाणारे लेकर आमचे आहेत. एकाही आमदाराचा पोरग त्या जिल्हा परिषदला जात नाही, एकाही खासदाराचं पोरग त्या जिल्हा परिषद शाळेत जात नाही, एकाही जिल्हा परिषद साध्या मेंबरचं पोरग त्या जिल्हा परिषद मध्ये जात नाही. ते इंग्लिशच्या शाळेत शिकतात आणि आमचे लेकरं मात्र त्या जिल्हा परिषद मध्ये जातात. परंतु महाराष्ट्र शासन म्हणतो ते जिल्हा